चिमणी आणि दिवाळी. एका झाडावर चिमू नावाची गोड चिमणी राहायची. दिवाळी जवळ आली तशी गावात सगळीकडे गोड वास, फटाके आणि पणत्यांचा प्रकाश दिसू लागला. चिमू रोज घराघरात पाहायची. लोकं घरं झाडतात, रंगीबेरंगी रांगोळ्या काढतात, मिठाई करतात. ती विचारायची, अरे बापरे, सगळे इतके आनंदी का आहेत? एका दिवशी ती आजीच्या घराच्या खिडकीत बसली. आजी म्हणाली, चिमू, आज लक्ष्मीपूजन आहे. आपण स्वच्छता ठेवतो, दिवे लावतो, कारण स्वच्छ ठिकाणीच सुख, समृद्धी आणि आनंद येतो. हे ऐकून चिमूने ठरवलं, आपलं घरटंही मी स्वच्छ आणि सुंदर करणार. ती पानं, फांद्या नीट लावू लागली. थोडं झाडलं, पंख्यांनी धूळ झटकली. संध्याकाळी ती घरट्याजवळ लहानशी पणती आणली. ती एका मुलाने गाळलेली होती. रात्री झाडावर चिमूच्या घरट्यातून पणतीचा छोटा प्रकाश दिसत होता, अगदी सुंदर. सगळ्या पक्ष्यांनी आश्चर्याने विचारलं, अगं चिमू, हा इतका सुंदर प्रकाश कुठून आला? चिमू म्हणाली, हा प्रकाश आनंदाचा आहे. जर आपण मनापासून प्रयत्न केला तर आपलं छोटं जगही उजळू शकतं. बोध: आपण कितीही लहान असलो तरी मनापासून प्रयत्न केला तर जग उजळवू शकतो.